नंदुरबार जिल्ह्यात बोगस बियाण्यांचा सपाटा सुरूच कृषी विभागाच्या छाप्यात दोन लाख पन्नास हजार रुपयांची से एकशे बियाणे जप्त गुजरात राज्यातून महाराष्ट्रात मोठ्या प्रमाणात केली जाते बोगस खरेदी विक्री नंदुरबार जिल्हा हा सध्या बोगस बियाण्यांचा हॉटस्पॉट बनला असून गुजरात राज्यातून महाराष्ट्रात मोठ्या प्रमाणात बोगस बियाण्यांची खरेदी विक्री केली जात असते याचे कृषी विभागाच्या माध्यमातून विशेष पथकाची नियुक्ती करण्यात आलेली आहे त्यातच गोपनीय माहितीच्या आधारे कृषी विभागाच्या पथकाने नंदुरबार जिल्ह्यातील खापर गावातील एका एजन्सीवर कृषी विभागाने छापा टाकला असून त्यात महाराष्ट्रात बंद असलेले एस टीबीटी नामक बियाणे विकण्याच्या उद्दिष्टाने साठवून ठेवले असता कृषी विभागाने टाकलेल्या छाप्यात बोगस एस टीबीटी सितारा नामक बियाण्यांचे दोन लाख पन्नास हजार रुपये किमतीचे एकूण एकशे एकसष्ट पाकिट कृषी विभागाने जप्त केले असून परवाना छुप्या पद्धतीने बोगस बियाणे साठवून ठेवल्याप्रकरणी संशयित विरोधात अक्कलकुवा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे ब्युरो रिपोर्ट नवापूर एक्सप्रेस न्यूज नंदुरबार